नमस्कार मित्रांनो, आज आमचा फुल एनर्जेटिक व्हॉइस आवाज ऐकायला आला असेल तुम्हाला, कारण की आम्ही चाललोय फिरायला.
आणि मैत्रिणींनो, ये
ये <laughs> पोपट गेला लगेच माझ्या ऑफिस मध्ये बोलून.
येस. थोडं मी माझ्या ऑफिसला चालली आहे, म्हणजे थोडं माझं लॅपटॉपचं जे हिंज असतं ना ते तुटलंय. सो मला त्या वेंडरकडे घेऊन बोलवलं I T वाल्याने. सो आम्ही तिकडेच चाललोय आधी. त्यानंतर पण काही प्लॅन्स आहेत तर बाहेर. आ
मला आयपॅड बघायचं.
आयपॅड बघायचंय तुला? ओके, मी देते ना आयपॅड. मग आयपॅड घेऊन आली, बरं झालं. <laughs> ऍक्च्युली वाशीला चाललोय. तर त्यानंतर मी राहुलला बोली वाशीला जातोय तर, आणि ऑलमोस्ट डिनरचा टाइम झालाय, तर ते काम सॉरी लंच,
लंचचा लंचचा बाळा लंचचा डिनरचा नव्हे, लंचचा.
मी पहिल्यांदा असं चुकली.
आपण सकाळी चाललोय. <laughs>
तर आपण नाही, मराठी माणसांचं असं होतं राहतं, तर लंचला डिनर, डिनरला लंच असं खूप जण करतात.
हा
ओके, सो तर ऍक्च्युली लंचचा टाइम पण झाला होता.
हम्म.
तर मी राहुलला बोलली की तुला मी एकदा नेलं होतं, परत तिथेच नेते. त्याला लगेच कळलं मी कुठे चाललोय. कुठे चाललोय राहुल आपण?
Kerala Bhavan.
येस, खूप जणांना आवडत नाही ऍक्च्युली तिथलं, पण म्हणजे टेस्ट प्रत्येकाची वेगळी आहे ना चॉईस, तर पण आम्हाला तिथलं नक्की आवडतं. तर वाशीला गेलो ना तर आम्ही हमखास तिथे जातो. तर आज आम्ही तिकडे पण जाणार आहोत. नॉर्मली ह्या ब्रिजवर ना जास्त ट्रॅफिक नसतं, बट आज माहित नाही काय एवढं ट्रॅफिक आहे, म्हणजे गाडी एकदम स्लो डाऊन झाली आहे आणि आम्हाला पोहोचायचं लेट होतोय आता ऍक्च्युली. खूपच सगळ्या साईडून या ब्रिजवर नसतं ना राहुल ट्रॅफिक नॉर्मली?
नाही, नसतं ट्रॅफिक. म्हणजे आता एक तर दुपारचे एक वाजले तरी पण एवढी ट्रॅफिक आहे, समजत नाही काय आहे ते एवढी ट्रॅफिक.
हा ना, दुपारची पण वेळ झाली आहे.
हो, नाही तर दुपार दुपारची नसते, मग सकाळी असते मॉर्निंगला, मग नंतर नसते.
ऊन पण किती खूप आहे, ऊन पण खूप आहे. फायनली आत्ता कुठे वाटत आहे थोडं की ट्रॅफिक हे झालं. सिग्नल वगैरे ठीक आहे, पण जे ट्रॅफिक असतं ना त्याच्यात खूप कंटाळा येतो, आणि ऊन असेल तर अजूनच. भले आत किती एसी असू दे, एसी किती असला ना, पण जर बाहेर तेवढं ऊन असेल ना, एक वेगळीच हे फील होते की म्हणजे ते चटके पण लागतात. आणि आत एसीत बसलोच आहे पण ते चटके पण मांडीला वगैरे लागतात, ते मला आवडत नाही.
कारण की आपले हे नाही ना, पडदे वगैरे काय लावले नाही ना आपण, कसं एकच ट्राय आणलं ना.
हा ते पण एक हे बघा मी दाखवते. तर हे बघा, मी मागे तुम्हाला दिसू शकतंय, हे एक आणलेलं आम्ही डी I Y मधून, ते आता लावलंय, कारण की ह्या साईडून ऊन येतंय सो लावलंय. पण म्हणजे ठीक आहे, पूर्ण कव्हर नाही करत आहे, ते पडदे असते तर जास्त बेनिफिशियल असतं मला वाटतं, जे कर्टन्स.
हम्म बघूया आता, सुट्टी आहे मला सध्या, तर मी ट्राय करेल की आता नेक्स्ट कुठे गाडी नेण्याच्या अगोदर ते पडदे लावणार, कारण की पूजाला <laughs> जास्त गरम होतं आणि तिला गरमी सहन नाही होत, चटके बसतात ते पण आहे.
गरम नाही होत मला ऍक्च्युली, मांडीवर चटके लागतात बस.
आणि तिने ब्ल्यू जीन्स घातली आहे तरी तिला त्रा एवढा त्रास होतो, म्हणजे ब्लॅक जीन्स घातले होते किती तिला चटके बसत असतील बापरे.
रुईची थोडी तब्येत बिघडली अचानक, तिला असं व्हॉमिटिंग सारखं होतं. ऍक्च्युली ती तिने ना सकाळी चहा आणि ब्रेड खाल्लेलं बटर लावून, तर ते ते आता मे बी तिला ढवळते, ऍसिडिटी सारखं होतं, तर तिला असं वाटतं की व्हॉमिटिंग. आम्ही ऑलरेडी आता थांबलो त्यामुळे लेट झाला, बट ठीक आहे, आम्हाला ऍटलिस्ट गाडी असं असल्यामुळे थांबता आलं लगेच. हे बघा झोपली, घाबरली जरा ती.
तर आम्ही आता चालतोय पार्किंग करून. ॲक्च्युली रुहीनी बघा कसं उचलून, तिला बरंच नाही वाटत आहे, थोडं नम आहे अजून, सो तिला उचलून घेतले राहुलने.
लाडा झाली माझी पोरगी.
<laughs> केरला हाऊसला पोचलेलो आहे. ही ती बिल्डिंग आहे अशी. ॲक्च्युली आम्हाला वेटिंगचं हे मिळालं. रोहित दाखव नंबर. तर आमचं थर्ट एटी थ्री नंबर आहे, म्हणजे विचार करू शकता किती गर्दी असू शकते इथे.
आणि प्रॉपर सिटिंग पण दिली आहे.
आणि हे हा
आणि इथे प्रॉपर सिटिंग पण दिली आहे, असं नाही की बाबा वेटिंग असेल तर उभं राहायचं वगैरे.
हा एक प्रॉपर आम्ही सीटवर सोफ्यावर बसलेलो आहे.
एंट्रन्सलाच बघा अशी एवढी मोठी समई लावली आहे आणि मस्त असं लाइटिंग वगैरे, प्लस बसायला प्रॉपर सीट्स वगैरे दिल्यात. आणि इथे ना, इथे खरं एंट्रन्स आहे त्याचा केरळच्या भवनचा, म्हणजे जेवणाचा. आणि मित्रांनो, इथे बसायला जागा आहे आणि या साईडला त्यांचं म्युझियम टाईप आहे, welcome to you. त्याच्या आतमध्ये ना मस्त मस्त असे त्यांनी सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. त्यांचं कल्चर इथे शो केलेलं त्यांनी. इथे लुंगी वगैरे आहेत. आणि हे बघा, सगळ्या लाकडाच्या वगैरे मूर्त्या आहेत, छान छान आहेत, एलिफंट्स वगैरे.
नंबर आलेला आहे एटी थ्री असून पंधरा मिनिटात, which is very good thing. अशा प्रकारे आम्हाला ल केळ्याचं पान दिलंय आणि हे आहे गरम कोकमचं पाणी आहे, गरम आहे थोडं वॉर्म. आणि रुही हाय कर, तुला काय खायचं आहे सांग ना. आता चिकन ऑर्डर केलंय, let see जर ती खाणार असेल तर.
तर आपण ग्राउंड फ्लोअरला दिसायचं तर हे सगळं वेगळं होतं. I think ही गर्दीमुळे आपल्याला वरती बसवलं वाटतं त्यांनी.
हम्म. गर्दी आहे ना त्यामुळे तेवढं, कारण की एटी थ्री नंबर विचार कर ना किती पब्लिक.
हा, कारण की खालचं एम्बियन्स मस्त आहे, म्हणजे हॉल वगैरे खूप छान आहे.
छान आहे, सुंदर आहे.
आणि असं याच्या नाही प्लेटमध्ये होतं तेव्हा त्यांनी दिलेलं, चेंज केलंय काय?
आता त्यांनी चेंज केलंय बघा, ऑलरेडी एवढे आयटम्स आलेले आहेत प्लेटमध्ये आणि अजून येणं बाकी आहे. आणि रुहीचं चिकन पण आलंय. आता राईस, कढी आणि ते सांबार येईल की माझं फेवरेट आहे. आता आमची मेजवानी बघा फक्त काय सुंदर आहे. त्याच्यात मला अजून कढी मिसिंग आहे ना राहुल, तू चालू पण केलं?
मी तिला भरवतोय ना.
हां, उसमें डाल और दे दो कढी दे दो.
तुम्ही हा
Thank you. तुला कढी हवी आहे?
नाही, मी मागवतो.
तर मला कढी आवडते यांची फेमस. आता मी स्टार्ट करते.
A few moments later.
बघा फिनिश डन. राहुलचं अजून चालू आहे. हा राहुल,
झालं झालं तो
मी तर डबल पण नाही यावेळेस घेतलं, सगळं फिनिश केलं पण ऑलमोस्ट मी. यम्मी होतं.
मित्रांनो, एवढं दाबून चेपून जेवलोय ना मी. रुही पूजा तरी कमी जेवली, रुहीनी बाबा पापडावरती दावा मारलेला तसा. आणि मग मी तीन वेळा भात घेतला. काय यम्मी, एक नंबर. आणि याच्यावर ना मी भातावर पहिले सा हे घेतलेलं, काय बोलतात, सांबार. पण नंतर मला थोडं जरा वाटलं नाही सांबार नाही, आपलं कढी मस्त लागेल. आणि पूजाने पण पहिल्यापासूनच कढी खात होती. सॉरी, हा वातावरण ना हे त्रासदायक आहे, ऊन आणि पाऊस. तर आता पूजाचं काम झालं असेल लॅपटॉपचं, आम्ही बघूया आता तिकडे जाऊन चेक करतो आणि तसंच आम्ही निघ- निघून जाऊ.
ठीक आहे.
काय?
अशा प्रकारे अ, माझा लॅपटॉपही रिपेअर झाला आहे आणि मला मिळाला आहे. चेक वगैरे केलं मी ॲक्च्युली दिल्या दिल्या त्या लोकांनी, तर प्रॉपर चालत होता. त्यांनी एक मला टीप दिली आहे जे की ॲक्च्युली बरोबर आहे की जेव्हा आपण लॅपटॉप ओपन करताना त्यावेळेस त्याला सेंटरमधून ओव्हर करा, ज्याच्याने तो कधी एक साईडून असा डिसबॅलन्स होऊन त्याचं स्क्रू वगैरे जो समथिंग इंच तुटणार नाही. तर मी नेहमी आता हे लक्षात ठेवेन की ते सेंटरमधून वर करायचं आहे. I think माझ्यातून लेफ्टने झालं काहीतरी झालेलं ज्याच्याने ते तुटलेलं. आता झालंय तर आता मी नेक्स्ट टाइम ही नक्कीच टेक केअर करेल. आणि जेवून आता मी खरं सांगू, माझ्या डोळ्यावरून कळत असेल मला एवढी झोप येते आहे. <laughs> खाल्लंय ते आणि गाडीत ए सी असल्यामुळे झोप येते खूप. हे माझं नॉर्मल आहे. मी रोहितला त्यासाठी पुढे पण पाठवले. आम्ही ॲक्च्युली खेळत होतो दोघी. त्यानंतर आता झोप यायला लागली आणि अंधेरीला जायला अजून एक तास आहे. तर मी विचार केला झोपते आता थोडा वेळ. तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. Bye.